ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे संस्थापक अध्यक्ष माननीय शब्बीर अहमद अन्सारी साहेबांची भेट व गुलाब पुष्पगुच्छ देऊन सन्मान सत्कार. एजाज बागवान, नंदुरबार जिल्हा अध्यक्ष. सविस्तर वृत्त असे की, ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशनचे संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष व खादिमे कौम ओबीसींसाठी लढणारे, अनेक वेळा शासनाकडून जीआर, नियम, कायदे, रूल्स, गॅझेट असे अनेक ओबीसींसाठी रात्रदिवस एकही मानस ठेवणारे, माझ्या ओबीसींसाठी शासनाकडून कास्ट सर्टिफिकेट म्हणजे जातीचे दाखले, व्हॅलिडिटी व एज्युकेशनसाठी ओबीसींना राजकीय शासकीय नोकरीसाठी सामाजिक जीवनात ओबीसींना फायदा व्हावा असे ओबीसी म्हणजे आदरणीय सन्माननीय आली जनाब मोहतरीन शब्बीर अहमद अन्सारी साहेब, एकच नाव, संपूर्ण भारताची ओबीसींसाठी लढणारा लढाऊ या नेता. त्यांची अचानक तबियत आजार झाला, म्हणजे त्यांना कॅन्सर जसा आजार झाला होता. ते मुंबई येथे प्रसिद्ध टाटा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. जसा जसा हवा सारखा त्यांचे चाहत्यांना माहिती मिळाली की ओबीसी म्हणून सर्वांसाठी लढवू या नेता शब्बीर अहमद अन्सारी साहेब यांना बघण्यासाठी रीघ लागली. म्हणून आता ते अल्ला रब्बुल इज्जत परमेश्वराची कृपेने काही दिवसात त्यांची तब्येत काय प्रमाणात सुधारली, म्हणून मुंबई येथील टाटा हॉस्पिटलचे मुख्य डॉक्टर साहेबांनी त्यांना डिस्चार्ज केले. जालना गाव येथे त्यांचे राहते घरी म्हणून नंदुरबार जिल्ह्याचे त्यांचे चाहते कार्यकर्ते एजाजभाई बागवान, जिल्हा अध्यक्ष, ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन यांनी त्यांची सदिच्छा भेट घेतली व तब्येतीबद्दल विचारपूस केला व त्यांना गुलाब पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या सन्मान सत्कार करून परमेश्वर अल्ला रब्बुल इज्जतकडे प्रार्थना दुवाही करण्यात आली. आमचे नेते, सर्वांचे नेते, ओबीसींसाठी त्यांनी आपला संपूर्ण जीवन त्याग केलेले असे आमचे मुख्य मार्गदर्शक संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष शब्बीर अहमद अन्सारी साहेब यांना सलाम. साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. जसा जसा साहेबांची तब्येत अचानक खराब झाली, हवा सारखी पसरली, तर त्यांचे चाहते मुंबई येथे टाटा हॉस्पिटलमध्ये व डिस्चार्ज होऊन त्यांचे राहता घरी जालना येथे त्यांना बघण्यासाठी त्यांचे जिवलग मित्र नामदार छगनरावजी भुजबळ साहेब, अन्न व नागरी पुरवठा मंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई विधानसभा विरोधी पक्ष गटनेता नामदार विजयजी वडेट्टीवार साहेब, खासदार डॉक्टर कल्याणराव काळे साहेब, जालना आमदार अबू असीम आझमी साहेब, मुंबई आमदार कपिल पाटील साहेब, हर्षद सिद्दीकी साहेब, मुंबई आमदार महादेव जानकर साहेब, औरंगाबाद येथील बागवान समाजाचे मार्गदर्शक महाराष्ट्र राज्य बागवान समाजाचे अध्यक्ष हाजी जब्बार बागवान साहेब, बीड येथील शिक्षण तज्ज्ञ प्राध्यापक हाजी रफिक बागवान साहब, सचिव महाराष्ट्र राज्य ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन, सोलापूर येथील माननीय इसहाक खाडके साहेब, सरचिटणीस ऑल इंडिया मुस्लिम ओबीसी ऑर्गनायझेशन असे अनेक विविध सामाजिक राजकीय पदाधिकाऱ्यांची त्यांना बघण्यासाठी तब्येतीची काळजी म्हणून अनेक नेतेगण प्रेमापोटी हाजरी देत आहे. SK public voice न्यूजसाठी नंदुरबार शहर प्रतिनिधी समीरा सय्यद यांचा खास रिपोर्ट.